तुमच्यासारखेच नोट आता बघा ना, गोऱ्या गोऱ्या. तुम्ही लय गोऱ्या दिसता म्हणून तुमच्यावर मन भाळ आहे माझं.
हम्म, असं आहे का?
एकदाच चला फक्त. वहिनी, हो वहिनी, हो वहिनी,
काय भाऊजी, आता काय करणार, कामच करते.
काय करता इथं?
हे काही जनावरांचं मला जरा जाडजूड करून घ्यावा.
संत्या कुठे गेला?
ते गेले गावात, म्हणे मी जरा जातो गावात, तू कामावर.
हे काम करत करता एकले झक्का मारले तुमच्यासाठी, करतान का?
मग काम काय काम?
हा करतान का सांगा फक्त मला.
काम तर सांगा मग पाहू.
अहो लय भारी काम आहे, तुम्ही करतान का सांगा फक्त मला.
लय भारी काम
हा मागं पुढं हरत नाही, एकदा हा म्हणलं की करा म्हणजे करायचंच काम ते. करतान का सांगा फक्त का.
पण. बरं करीन, काय काम आहे पण?
दहा मिनिटाचे तीस हजार
दहा मिनिटाचे तीस हजार?
पेमेंट पण लगेच आहे बरं का. करतान का?
अयो तीस हजार?
हा हा
आई तर आम्ही पर वर्षानुवर्ष कामात जातो तरी तीस हजार रुपये देते नाही कोणी.
तुम्ही करतान का सांगा फक्त.
हा का नाही करणार, सांगा काम काय.
बघा बरं का, काहीच काम नाही.
हा सांगा. हम्म.
संध्याकाळी संत्यान तुम्ही जे करता का संध्याच्या ऐवजी मी फक्त
हा लाज वाटते का? मित्राची बायको ना मी, वहिनी म्हणतो ना मला. भाड्यान आल्या कोणी बोलतो कायच्या काही.
दहा मिनिटाचं काम आहे, पटकन होतंय.
अहो, पण तुम्हाला जिभेला हाड तरी आहे का? काय बोला त्यावरून?
आहे का इथं? आपण दोघंच पटकन उरकून येऊ ना बाहेर पटकन.
तुम्हाला लाज वाटली पाहिजे ना, लाज.
हे का पैसे पण आणलेत मी, कडक कडक वाटत. काम करणार का?
तुम्हाला ना.
दोघच जणत ना आपण. भले प्रेम आहे तुमच्यावर, आल्यापासून बघतोय, पण तुम्ही काय घावा ना.
हा का? हा
ह्या बघा तीस तर आज तीस, उद्या तीस, दोनदा झालं की डबल पेमेंट, मग साठ साठ. तुम्ही फक्त एकदाच चला.
एकदा चला हे झाडू दिसतं खातात.
हा
हा
अहो आहे का झाडूच काय आलं, आपण दोघंच नाही तर
किती म्हणले?
तीस तर मागं पुढं नका बा बरं का, जॅकपॉट चान्स आहे, नंतर नाही भेटणार.
तीच आहे काय?
हा ले पैसे तुमच्यासारखेच नोट आता बघा ना, गोऱ्या गोऱ्या. तुम्ही लय गोऱ्या दिसता म्हणून तुमच्यावर मन भाळ आहे माझं.
हम्म, असं आहे का?
एकदाच चला फक्त.
बरं ठीक आहे.
काय म्हणता?
बरं थांबा पाच मिनिटं थांबा, मी येतेच, थांबा.
या पटकन पटकन या. लागा लागा लय दिवसाची इच्छा आज पुरी व्हावं लागली. पैसे आज गेले तर उद्या येतील, पण हे पाखरू सोडायचं नाही लाका.
काही बाईंचे मित्र कसे मित्र केले या बुंगाऱ्याने काय माहिती. नवरा पियाताड म्हणे आणि काही त्याचे मित्र चाठाळ तोंडाचे, हाड नाही त्यांच्या थोबाड. आता बाया पीत बीत बसला काय बाबा? अगं बाई. हा हॅलो, अहो तो तुमचा मित्र बाळ्या घरी आलाय.
हॅलो, हा बोला. घरी आलाय? आलाय का?
हा
बरं बरं झालं. काय म्हणतोय?
तो काय जे काही म्हणून राहिलं काही पण, तुम्ही या लवकर घरी. बरं
ठीक बरं बरं मी येतो तेव्हा येतो. त्याकडे मी तीस हजार रुपये दिलेत बघ, ते घे त्याकडून.
ती तुम्ही दिलात का आपले पैसे?
आपले पैसे बघ. आणि अरे मग मी दिलेत ते. लय म्हणते ना तू काम नाही करीत, धंदा नाही करीत.
हा
घरला एका जणाचा सालाने काम, त्याचे पैसे दिले त्यांनी आडवास घेऊन देतो तुझ्याकडे.
मला तो तर काही पण गाण गाण बोल राहिलाय.
काय घाण बोल राहिलाय?
बरं तुम्ही या घरी, तुम्हाला सगळं सांगते.
बरं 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 ते पैसे घे, येतो मी.
हा लवकर या.
हा हा ठेव.
हं, ठेव. थांबा आता या भाडे का पाहतेच. बघतेच.
मग ठरलं का तुझं?
हा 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 ठरलं ना.
हम्म.
बरं पैसे थांबा, या माझा मोबाईल पडला.
पैसे देतो पण काम
काम करणार ना मी, का नाही करणार काम?
काम करता करता देतो का पैसे?
नाही नाही आताच बघू बरोबर आले की नाही, मोजून पाहते ना मी, पाहू.
हा देतो. बर हा मोज पटकन.
हम्म किती म्हणले?
तीस दहा मिनिटाचे तीस.
तीस हजार रुपये म्हणले का?
शब्दाला पकाय आपण, सारखं सारखं बेवडा नाही मी.
हा ना, हा का?
हा मग लय झकास माणसं आपण, काम पण झकास आहे.
हा दिसतंय ना तोंडावरून. हम्म बरे पैसे मग अं, कोणी दिले?
कोण मग कष्टाचे पैसे ते.
तुमच्या कष्टाचे?
हा मग
ख- खरं बोलत का मला सांगा, पैसे कोणी दिले?
काय झालंय आता, पैसे दिलेत ना.
माझ्या नवऱ्याने पैसे दिले ना तुम्हाला हे तीस हजार रुपये?
मग पैसे ते, मग पैसे ते खरंच
खरं बोलत का तुम्ही? माझ्या नवऱ्याने सांगितलं ना मला, म्हणजे त्याचे कष्टाचे पैसे, काय तुम्ही म्हैस विकली त्याचे.
नाही भाऊ, मग पैसे ते.
ख- खरं बोलतो भाड्या, खरं बोलतो का?
नाही,
बोलतो? हा, इकडे येतो बाय वडळ नाही नाही भाड्या. हं काय करा बाई या माणसांना, एका बाई बघितली का लगेच नुसतं उतावळे वाटतात. येऊ दे यांना पण सांगते कसे मित्र आहे, कसे पाळी त्यात काय माहिती. मरू जाऊ दे, घेते कामावर.